सिद्धांत खरा, काळ खोटा. डॉक्टर मॅकुली यांनी एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या दरम्यान अनेक मेडिकल जर्नल्समधून आपला हा होमोसिस्टीन सिद्धांत मांडला. सुरुवातीला खूप उत्साहानं या सिद्धांताचं स्वागतही झालं. डॉक्टर बेंजामिन कॅसल या त्यांच्या विभागप्रमुखांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यांचं काम तज्ज्ञ लोकांसमोर सादर केलं. परंतु पाच सहा वर्षातच होमोसिस्टीनची सिद्धांताची पात गती थंडावली. डॉक्टर कॅसल निवृत्त झाले. नवीन विभाग प्रमुखांनी डॉक्टर मॅकोलींना त्यांच्या संशोधनाच्या खर्चाची जबाबदारी त्यांनी स्वतःच उचलावी किंवा संशोधन थांबवावं असं सांगितलं. त्यांची प्रयोगशाळा तळघरात हलवण्यात आली. डॉक्टर मॅकोलींनी बराच काळ या संघर्षाला निकराने तोंड दिलं, पण शेवटी वेळ आणि पैसा दोन्ही संपत आलं. नवीन विभाग प्रमुखांनी डॉक्टर मॅकोली यांना सूचित केलं की हार्वर्ड मेडिकल स्कूलने त्यांना नोकरीवरून काढून टाकलं आहे, कारण त्यांची होमोसिस्टीन आणि हृदयविकार याबाबतचा सिद्धांत म्हणून सिद्ध झालेला नाही. डॉक्टर किल्मर मॅकोली यांचं हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि मॅसॅच्युसेट्स जनरल रुग्णालय येथील स्थान परस्परावलंबी असल्यामुळे जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांच्या दोन्ही नोकऱ्या गेल्या. त्यांचा हार्वर्डमधील पूर्वीचा वर्गमित्र, जो आता एम I टीमधील आर्टेरिओस्क्लेरोसिस सेंटरला प्रमुख होता, त्यांनी तर द्वेषाने डॉक्टर किल्मरचं संशोधन म्हणजे मूर्खतापूर्ण वक्तव्य आणि सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोकांमध्ये पसरवण्यात आलेल्या अफवा अशा वाईट शब्दात ताशेरे ओढले. ताबडतोब मॅसॅच्युसेट्स जर्नलच्या पब्लिक अफेअर डायरेक्टरने सुद्धा त्यांच्या होमोसिस्टीन सिद्धांत हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि रुग्ला रुग्णालयाशी संलग्न ठेवण्यास विरोध केला. शेवटी किल्मरना देखील हे संशोधन बंद केलेलंच बरं असा निर्णय घ्यावा लागला. डॉक्टर किल्मर खरोखरच काळाच्या खूप पुढे धावत होते, पण तो माणूस आजच्या जगातील मृत्यूंचे प्रमुख कारण असलेल्या एका आजाराच्या मूळ कारणाचा शोध घेऊ पाहत होता. त्याच्याशी इतकं शत्रुत्व का? त्यांच्या संशोधनाकडे पाहण्याची इतकी नकारात्मक प्रवृत्ती आणि शाब्दिक वार कशासाठी? यामागील उद्दिष्ट काय असेल? त्याच काळात कोलेस्ट्रॉलविषयी चालू असलेल्या संशोधनावर मात्र वारेमाप पैसा उधळण्यात आला. हे तर यामागील कारण नसेल? त्या काळात कोलेस्ट्रॉल हृदयविकाराचा झटका संशोधनाने प्रचंड वेग घेतला होता आणि डॉक्टर किल्मर मॅकुलींचं संशोधन म्हणजे या थिअरीच्या भवितव्याला एक मोठं आव्हानच होतं. डॉक्टर थॉमस जेम्स, कार्डिओलॉजिस्ट आणि युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सास मेडिकल ब्रँचचे प्रेसिडेंट अध्यक्ष, शिवाय अमेरिकन हार्ट असोसिएशनचे प्रेसिडेंट एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी यांचं वक्तव्य लक्षात घ्या.
कोलेस्ट्रॉलपेक्षा वेगळ्या दिशेला जाणाऱ्या कोणत्याही संशोधनाला आर्थिक मदत मिळणं शक्य नाही. तुम्हाला हेतुपुरस्सरच डावलण्यात आलं. माझ्या संपूर्ण आयुष्यात संशोधनाबाबत अशी शत्रुत्वपूर्ण प्रक्रिया मी प्रथमच पाहतोय किंवा सामोरा जातोय. इतर सर्व विरोधी संशोधनांना मागे टाकून किंवा बंद पाडून कोलेस्ट्रॉल थिअरीने मात्र बरीच मजल गाठली. औषध कंपन्यांनी कोट्यावधी डॉलर्स कमावले. लोकांच्या मनावर हे पक्कं बिंबवलं गेलं की रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढल्यामुळेच पक्षाघात किंवा हृदयविकाराचा झटका येतो. एकंदरीत वैद्यकीय क्षेत्र आणि समाज यांना कोलेस्ट्रॉल थिअरी विकण्यात ते यशस्वी झा ठरले यात काहीच शंका नाही. असं नाही का म्हणता येणार?